हॅलो फ्रेंड्स, तर बघा माझ्या हातात काय आहे. तुमच्या इथं ह्याला काय काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही ह्या स्वीट कॉर्नचं काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. पहिले ठेवून देते जागेवरती. आणि हे बघा, कुकरमध्ये मीठ टाकून आम्ही शिजून घेतलं आहे त्याला, पाणी आणि मीठ टाकून. चल चल तर चला बघूया काय. खूप गरम आहे. आ! आई परत झाकण का बरं लावलं तुम्ही?
एक काढून घेतलाय. झाकण.
ताटलीत घेते आता मी त्याला. लय मस्त लागतंय. कोण कोण असं करून खातं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ते तोपर्यंत बाय. खूप गरम आहे.